हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात चाणक्य न्यूज मराठी जानुबाई सिटी फेज वन घेऊन येत आहे सुमारे सात एकर क्षेत्रफळ असणारा कलेक्टर येणे प्लॉट चा भव्य प्रकल्प ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची फलटण पासून चार किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य वातावरणात सर्व सुखसोयीयुक्त प्लॉट जानुबाई सिटी फेज वन आमचा पत्ता जाधववाडी झिरपवाडी रोड गुंडगे तालीमच्या शेजारी संपर्क क्रमांक अमोल सस्ते सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणतीस एक्क्याण्णव एकोणपन्नास आणि मंगेश खंदारे सत्तर अडतीस पंचावन्न बहात्तर अठरा गटातील विविध भूमिपूजन उद्घाटन कार्यक्रम ह्या ठिकाणी दुपारी दीड वाजल्यापासून आपण घेत आहोत ज्यांच्या हस्ते हे सर्व कार्यक्रम होत आहेत ते मान्य आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेब त्याचप्रमाणे आपल्या मतदारसंघाचे तरुण तडफदार आमदार मान्य दीपकरावजी चव्हाण साहेब या ठिकाणी उपस्थित असणारे आपण सर्वच मान्यवर माफ करा तर कुणाचंच नाव बापू मी घेत नाही कारण घ्यायचं म्हटल्यानंतर तिथून चालू करावं लागेल ते पुन्हा सुद्धा आहेत आणि सगळीच प्रमुख आहेत त्यामुळं या ठिकाणी वेळही भरपूर झाला आहे प्रामुख्याने आजचा जो कार्यक्रम होता है। तर भागाभागातील विविध विकासकामं जी झाली त्याच्या संबंधाने त्याची भूमिपूजनं किंवा त्याचं उद्घाटन आणि या संपूर्ण परिसरामध्ये अनेक रस्ते अगदी सुरवळीपासून इथपर्यंत झाल्याचं आपण पाहिलेलं आहे आणि त्याचबरोबर आजचा जो महत्त्वाचा कार्यक्रम होता तो आळजापूर वितरणिकेच्या संदर्भामध्ये ज्याचं बापूंनी उल्लेख केला आहे आणि ही योजना कशी पूर्णत्वाला जाण्याच्या दृष्टीने त्याचं सर्व त्या ठिकाणी टेंडर होऊन त्या ठिकाणी आता काही काळातच वर्क ऑर्डर होऊन प्रत्यक्षामध्ये कामाला सुरुवात होईल ह्याबाबतची संपूर्ण माहिती आपल्याला दिली आणि त्याचबरोबर हिंगणगावला जे एक सबस्टेशन होत आहे की जेणेकरून ह्या भागातील शेतकऱ्यांचा प्रश्न बऱ्यापैकी मार्गी लागू शकतो त्या सबस्टेशनचं सुद्धा उद्घाटन आज आपण त्या ठिकाणी घेतलं रामराजांना आणि आमदार साहेबांनासुद्धा त्या सब स्टेशनची चांगली कल्पना आहे आणि गेल्या अनेक दिवसापासूनचा तो प्रलंबित प्रश्न होता आणि गेल्या अनेक दिवसांपासून त्या ठिकाणी अगदी रामराजांनी सी एम सुद्धा अनेकदा त्याची बैठक लावलेली होती आणि ते एक मंजूर झालं अशी दोन महत्त्वाची काम या ठिकाणी अनेकेत सुद्धा त्यांचे विचार मांडले आणि आपण काम करत असताना एक अत्यंत नकारात्मक विचार या तालुक्यामध्ये गेल्या पाच वर्षाप पाच वर्षापासून जो अनुभवला आणि आता तो विचार माझ्या दृष्टीने संपला आहे असं मला वाटतं <laughs> आता विषय फक्त एकच येतो या ठिकाणी अनिकेत राजे म्हटले की रामराजांनी तुम्ही त्यांना अपक्ष आमदार निवडून दिल्यापासून आज तागायत जर काही केलं असेल तर या पश्चिम महाराष्ट्रातल्या दुष्काळी भागातील मी केवळ फलटण तालुक्यातल्या म्हणत नाही पश्चिम महाराष्ट्रातील दुष्काळी भागासाठी पाणी देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी त्यांचं खऱ्या अर्थाने संपूर्ण आयुष्य वेचलं असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही आणि मी म्हणतोय अशातला भाग या संपूर्ण पाणीपासणामधले तज्ञ म्हणून ज्यांना समजलं जात होतं आणि ज्यांच्याकडं पाहिलं जात होतं आपल्याला हे माहिती आहे सांगोल्याचे माझे आमदार ज्यांना आबा म्हणून ते सर्वस्त्रृत होते ते माननीय कैलासवासी गणपतराव देशमुख साहेब यांनी येऊन सांगितलं फलटणला येऊन सांगितलं की रामराजांनी जर या कृष्णा खोऱ्याचा अभ्यास केला नसता आणि लवादाचा अभ्यास केला नसता तर हे पाणी अडवलं गेलं नसतं त्यांनी अभ्यास केला ज्या अवधीमध्ये पाणी अडवण्याची गरज होती त्या अवधीमध्ये ते पाणी अडवलं गेलं आणि त्याचं खऱ्या अर्थाने श्रेय जर कोणाला द्यायचं असेल तर तुम्ही जे अपक्ष आमदार म्हणून रामरायांना निवडून दिलं आणि पंचेचाळीस अपक्ष आमदार त्या काळात निवडून आलेले होते संपतराव कैलासवासी संपतराव देशमुखसुद्धा होते रामरायांच्या बरोबर होते आटपाडीचे आमदार आज सुद्धा मला चांगला आठवतं राजेंद्र अण्णा देशमुख होते आणि आज सर्वांनी एकच मागणी केली होती की कृष्णा खोऱ्याची स्थापना करान आमच्या दुष्काळी भागाला पाणी द्या एकाने त्या ठिकाणी मंत्रिपदाची मागणी केली नाही युतीचं शासन होतं आणि ह्यातल्या कुणीही म्हटलं असतं मला मंत्री केला तर पाठिंबा देतो तर ते मंत्री करायलाच बसले होते कारण त्यांना त्या ठिकाणी संख्याबळ कमी पडत होतं पण या सर्वांनी हा पाणी प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने एकजूट केली आणि त्याचं नेतृत्व रामराजे साहेबांनी केलं कृष्णाखोऱ्याची स्थापना करून घेतली कर्जरोखे काढले कर्जरोख्याच्या माध्यमातून पैसा उभा केला आणि त्यामुळे हे पाणी आडलं गेलं आणि आज जर कोण येऊन म्हणणार असेल हे माझ्यामुळं आणि मीच सगळं केलं आता ही वस्तुस्थिती आहे लवादाचा अभ्यास करणं तो वाचणं आणि तो डोक्यामध्ये बसणं ह्या जमीन आसमानाचा फरक आहे मुळात वाचता वाचता काय आपण वाचतो हेच समजायचं नाही अशा प्रकारचे लवाद असतात तर तुम्ही सहज म्हणून वाचायला गेला की तुमच्या लक्षातील काय आपण वाचून राहिलो आहे काय नेमकं म्हणत म्हटलं आहे हा लवकर लक्षात सुद्धा येत नाही आणि अशी भाषा बोलणाऱ्या माणसाच्या माणसाच्यातील लक्षातील असं मला काय वाटत नाही माझी खासदारांच्या हा लवाद काय लक्षात येऊ शकत नाही म्हणायला फक्त सोपा आहे की मी पाणी आणलं आणि रामराजांनी पाणी घालवलं कुठं रामराजांनी पाणी घालवलं जे काही पाणी वीर धरणामध्ये येतं त्या पाण्याचा लाभ हा फलटण तालुक्याला मिळतो का मिळत नाही नीरा देवघरचं पाणी हे फलटण तालुक्यामध्ये आपले शेतकरी आज वापरतायत वापरता का वापरता नाही काही प्रमाणात बारामतीला गेलं परंतु जो पूर्वीचा रेशो ठरला होता त्या रेशोप्रमाणे ते पाणी तेवढंच फलटण तालुक्याला मिळतं आणि त्यामुळं फलटण तालुक्यात आज चार साखर कारखाने आहेत आणि बारामतीमध्ये तीन आहेत ते तीनचे तीनच राहिलेत चौथा झाला आहे का सणसरचा कारखाना हा इंदापूर तालुक्यात आहे माळेगावचा एक सोमेश्वरचा एक इथं तुमचा स्वतःचा झाला आणखी एक कारखाना कापशीला झाला तुमच्या जवळच झाला आहे दत्त इंडियाचा आज तुम्ही कारखाना म्हणता दहा हजाराचा तो कारखाना त्या ठिकाणी झाला आहे त्यांनी त्यांची कॅपॅसिटी वाढवली आम्ही श्रीरामच्या माध्यमातून चालू वर्षी पाच हजारनी गाळप करणार आहे पुढच्या वर्षी आम्ही सुद्धा दहा हजारनी गाळप करणार आहोत म्हणजे हे सर्व कशामुळं घडलं फलटण तालुक्यामध्ये ऊसाचं क्षेत्र वाढलं का वाढलं नाही आणि जर वाढलं असेल तर पाणी कुठून राहिलं हा साधा सोपा प्रश्न आहे आपण स्वतःला विचारला की लक्षात येईल की नेमकं काय का हे चाललेलं आहे पण सातत्याने खोटं सांगायचं आणि सातत्याने त्यांनी पाणी घालवलं आणि मी आणलो आता घालवायला ते आडवलं कुणी ते आधी सांगा आणि नंतर आपण पुढचं बोलू सातत्याने खोटा प्रचार करायचा याच्या पलीकडं माझी खासदारांना काही येत नाही या स्पष्ट मताचा मी आहे आता, आता कमिन्सवरती लावून धरली कमिन्समध्ये कामगारांना पगार दिला जात नाही कमिन्समध्ये कामगारांना पगार दिला जातो त्यातले दहा हजार रुपये कॉन्ट्रॅक्टर खातो आणि ते नेऊन रामराजांना देतो आता कमिन्स ही मल्टीनॅशनल कंपनी आहे आणि ह्या ठिकाणी कोणी कमिन्समध्ये जर कॉन्ट्रॅक्टवर असेल तर त्यांना माहिती असेल की आपल्याला जो पगार मिळतो तो, तो आपल्या खात्यामध्ये जमा होतो कॉन्ट्रॅक्टरच्या हातात जात नाही आणि जर तुम्ही बारकाईने पाहिलं तर त्या ठिकाणी ह्या ठिकाणी गणेश कदम आहेत त्यांनाही कल्पना आहे की अशा प्रकारे ज्या कंपनीज असतात मल्टीनॅशनल असतात किंवा जे शासनाच्या नियमाप्रमाणे काम करत असतात ते किमान वेतन शासनाच्या नियमाप्रमाणे देतातच आणि केवळ देतातच नाही एवढं नाही ते कॉन्ट्रॅक्टरच्या हातात कधीच जात नाही कॉन्ट्रॅक्टरने फक्त त्या ठिकाणी कामगार त्या ठिकाणी पुरवायचा असतो त्याची संपूर्ण माहिती पोलीस व्हेरिफिकेशनसहित कंपनी करत असते आणि एवढंच नाही तर कॉन्ट्रॅक्टरचे हजार रुपये सोडले तर बाकी सर्वच्या सर्व त्या कामगारांच्या प्रॉव्हिडंट फंडचं खातं असेल त्या कामगारांचं इतर कुठलं ई एस आयचं खातं असेल ह्याच्यावरती पैसे जमा होतात त्याच्या खात्यावरती जमा होतात कॉन्ट्रॅक्टरकडं जात नाही ती सारी गोष्ट त्यांना माहीत नाही पण रेटून सातत्याने त्या ठिकाणी आरोप करायचा की त्या ठिकाणी एवढा मोठा प्रचंड भ्रष्टाचार चालला आहे एक हजार कोटी आत्तापर्यंत खाल्ले गेले त्यांना कोटीमधलं सगळं माहिती आहे त्यांनी तर सांगितलं होतं की मी दिवसाला एक हजार कोटीचा विकास कामं माझ्या मतदारसंघात करतो आहे खरं का खोटं सांग एक हजार कोटीची विकास कामांनंतर त्यांच्या लक्षात आला आपण जरा जास्तीचं बोललोय हे <laughs> तसच चाललेलं आहे खोटर फक्त रेटून बोलत राहायचं आता कुठं गुंडांची यादी केली आता गुंडांच्या यादीमध्ये पांडुरंग गुंजवते म्हणजे आता गुंडांची यादी सुद्धा खरं तरी वाटव बाबा गुंडे उद्या गुंडांच्या यादीत दत्ताबापू अनपट असतील म्हणजे माणसाला खरं तरी आता त्यांनी काय कोणाची कॉलर धरली का कोणाचा रस्ता अडवला काय केलं म्हणून एक उंड्यांच्या यादी आहे मला वाटतं अनुष्ठान येऊन त्या ठिकाणी ही भाषा केली असावी ती एक आता कोणीतरी काहीतरी भुंकणारं एक बरोबर लागतं तसं आता ठेवलंय पाळलंय पाळू द्या तो त्याचा विषय मला काय त्या विषय बोलायचं त्या अंगावर सोडत राहायचं अरे तू किती त्या ठिकाणी गाया मारल्या ते एकदा नीट सांग का कुणाला काहीच माहीत नाही गोशाळा काढली गोशाळेमध्ये गाडवं आणली त्या ठिकाणी गाया आणल्या त्या ठिकाणी बैल आणली त्या ठिकाणी उंट आणली त्यांना खायला काही नव्हतं आणि ती मरायला लागले ला हे अजून पाप आपल्याला धुवायचं आहे त्याचं पापशालन करायचं आहे आणि इकडं कुठं गुंडगिरीची भाषा करायची आणि ज्याला तुम्ही गुंड म्हणतात त्याच्याच बाजूनी ह्यांनी साक्ष दिली तो एखादा वेळेला तो विसरला असेल म्हणजे काहीतरी कोणीतरी बोलायचं आणि त्या ठिकाणी टीका करत राहायची ह्याच्यापेक्षा फारसं काही ह्यांना येते आणि आता केवळ विधानसभेची निवडणूक आहे म्हणून ही आता सगळी सरकस चालली निवडणूक आली की सरकस चालू होते निवडणूक संपली की विषय सगळे संपलेले असतात निवडून आल्यानंतर सरकार कोणाचं आलं अडीच तीन वर्षात कुठं पत्ता होता जरा कुठं सरकार आलं की सगळं मीच करतोय त्या ठिकाणी माझ्या आधी सांगितलं की एका मंत्र्याबरोबर दुसऱ्या मंत्र्याबरोबर यांच्या बैठकी मिटिंग त्यामध्ये काहीतरी फार मोठं घडलं आणि त्यानंतर रेल्वे सुरू झाली आणि त्यानंतर आमकं चालू झालं फलानं चालू झालं आणि मी सगळं केलं हे दोन अडीच वर्षात त्यांनी एवढं काय केलं की के आता ह्या तालुक्यामध्ये त्यांना काही करण्यासारखं राहिलेलं नाही त्यामुळं आता थांबवावं मला वाटतं त्यांना काही करायसारखं आता राहिलं नाही ना आता जे काही चांगलं चाललंय त्याचं आता आपण माप काढत बसूया कमीन सारख्या कंपनीची माप काढू म्हणजे तिला आता दुसरीकडे जायला कुठंतरी गुजरात मध्ये नेण्याचा काही ह्यांचा डावा आहे का असं म्हटलं तर काय आरोप केला तर काय चुकीचं आहे कुठंतरी सावध वा हे तरुणांना देशाबूल करण्याचे प्रयत्न आहे असं काही घडत नसतं त्या ठिकाणी ह्या चांगल्या कंपनीज आणि मी या ठिकाणी जाहीरपणे सांगू इच्छितो गणेश कदम तुम्हाला माहिती आहे फलटण तालुक्यात किती कंपनीज मिनिमम वेज ॲक्टच्या प्रमाणे काम करतात मला फक्त दोनच माहिती आहेत एक कमिन्स आणि दुसरं गोविंद तुमचा स्वराज तरी मिनिमम वेज ॲक्ट खाली पैसे देतो का तिथं कॅशमध्ये पैसे होतात कोण कोणाचं रक्त पित आहे कोण त्या ठिकाणी कामगारांचं शोषण करते त्या ठिकाणी पगार किती दिला जातो हे कुठंतरी नीट सांगा एकदा आणि मागायला गेलं तर त्याचं काय होतं या सगळ्या गोष्टी माहिती आहेत तरी तरीसुद्धा वाटतील ते बेछूट आरोप करत सुटायचं प्रांतांना त्या ठिकाणी जाऊन निवेदन द्यायचं जणू काही त्या ठिकाणी फार मोठं घडतंय अव त्यांना माहिती पाहिजे की सारख्या मल्टीनॅशनल कंपनीज असलं काही करत नाही किंबहुना ज्यांच्या ज्यांच्याबरोबर ते व्यवहार करतात त्यांनीसुद्धा त्यांच्याचप्रमाणे काम करावं अशी त्यांची अपेक्षा असते म्हणजे इथपर्यंत खोलात जाऊन काम करणारी कंपनी आपल्याला लाभली ती रामराजांच्यामुळे ह्या ठिकाणी आली ती टिकवायची ती वाढवायची आणि चांगलं वातावरण निर्माण करून त्या ठिकाणी आणखी कसा उद्योग वाढेल अशा प्रकारचं वातावरण निर्माण करायचं का ता टाळ्या टोकण्याची भाषा करायची एकदा ठरवावं लागेल वातावरण खराब त्या ठिकाणी केलं तर ह्या ठिकाणी एकतरी उद्योग येईल का बारामतीला जेवढे एवढे उद्योग उभे राहिले पुण्याच्या आसपास होते अनेक ठिकाणी उद्योग उभे राहिले पण ज्या ज्या ठिकाणी वातावरण खराब झालं त्या त्या ठिकाणी उद्योग हे थांबतात सातारा एम आय डी सीमधून कितीतरी उद्योग निघून गेले त्याच्या मागं काहीतरी नक्कीच कारण आहे तशी परिस्थिती फलटणला करण्याचा जर तुम्ही प्रयत्न करत असेल तर त्याला आपल्याला थांबवावं लागणार बेछूट आरोप करण्यापेक्षा ह्यांना काही येत नाही आता नवीन ना एक आरोप केला आहे नाईक निंबाळकर देवस्थानची जेवढी कुळ आहेत त्या कुळांचं नाव आम्ही बाजूला टाकलं आहे शासनाने नियम केला आहे त्या ठिकाणी कोर्टाचे निकाल आहेत आणि कोर्टाने त्या ठिकाणी देवस्थान ज्या ठिकाणी मालक असेल त्या ठिकाणी देवस्थानचं नाव त्या ठिकाणी पहिलं येतं आणि बाजूला त्या ठिकाणी जी काही संरक्षित कुळं आहेत त्यांची त्या ठिकाणी नावं जातात आणि संपूर्ण महाराष्ट्रात झाले काय फिल्टनमध्ये घडलेलं नाही आणि तरीसुद्धा ह्या सर्व संरक्षित कोणाना आमचं नेहमीच सहकार्य आहे त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण आली कर्जाची अडचण असेल काही असेल ट्रस्ट म्हणून त्या ठिकाणी रामराजे आहेत मी आहेत आम्ही कधी एन ओ सी द्यायला त्या ठिकाणी तयार आहे आणि त्यांना माहिती आहे की आम्ही कधीच कुठली अडचण करत नाही शेरीचा नेहमी विषय निघतो रामरायंनी सांगितले काही झाली तरी तो विषय आपल्याला संपवायचा त्या ठिकाणी चॅरिटी कमिशनरला ते स्वतः भेटलेत आणि त्यांना सांगितले की हा विषय आम्हाला संपवून पाहिजेले अनेक वर्षाचा प्रलंबित विषय पण काहीतरी त्यामध्ये खोटं काहीतरी असा एक आभास निर्माण करायचा आणि त्या ठिकाणी टीका करायची याच्यापेक्षा काय फारसं त्यांना येतं असं मला वाटत नाही साखरवाडीच्या बाबत सातत्याने टीका होत असते या ठिकाणी प्रल्हाद पाटलांना फसवून रामराजांनी कारखाना घेतला मला एकच प्रश्न विचारायचा आहे प्रल्हाद पाटलांनी हा कारखाना किती रुपयाला विकत घेतला होता कोणी सांगू शकेल का अहो तो बंद पडला तो अवसायनात निघण्याची परिस्थिती निर्माण झाली एन सी एल टीकडे गेला आहे एन सी एल टीकडं कोण जातं बँका एन सी एल टीकडे जात आहेत बँकांना त्यांची वसुली करायची होती आणि एन सी एल टीमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी दत्त इंडियासारखी सुदैवाने आपल्याला कंपनी मिळाली आणि त्यांनी तो कारखाना एन सी एल टीच्या माध्यमातून विकत घेतला आणि त्यामुळं तो आज दहा हजार टनाचा झाला आहे अनेक शेतकऱ्यांना कामगारांना त्यांचे पैसे मिळाले आणि जे पैसे एन सी एल टीमध्ये ते सुद्धा कारखाना त्या ठिकाणी रामराजांच्या त्यामुळे त्या ठिकाणी त्यांना पैसे देतो हे आपल्याला विसरता येणार नाही रामराजे तुम्ही सगळ्यात मोठा जर उपकार ह्या कारखान्याच्या माध्यमातून कुणावर केला असेल तर माझं मत हे प्रल्हाद पाटलावर केलं आहे त्याचं कारण आहे हा एन सी टीत गेला नसता आणि त्याच्याकडेच राहिला असता आत्महत्येशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नव्हता ही वस्तुस्थिती आहे का नाही सांगा देणेकरी कुठं जाऊन बसले असते दुसरा पर्याय असता आज त्या ठिकाणी हा कारखाना दत्त इंडियाकडे गेल्यामुळं सगळ्यात जास्ती कुणाचा फायदा झाला असेल तर प्रल्हाद पाटलांचा झाला कारण ती मोकळे झाले आज त्यांच्याकडे कोणी जात नाही आणि ते म्हणायला मोकळे झालेत मी कुठं चालवतो आज तू चालवत नाही पण सगळी साखर सीझनची गेली कुठं त्याचा एकदा हिशोब की चालवू नको पण अख्ख्या सीझनची साखर कुठं गेली आणि त्यांनी भाषा करायची आहे की मला फसवलं तो असंख्य शेतकऱ्यांना ना असंख्य कामगारांना त्या ठिकाणी फसवलेलं आहे असंख्य त्या ठिकाणी ऊस तोडणी कामगार असतील त्या ठिकाणी असणारे वाहतूकदार असतील ह्यांच्या एक रुपया दिलेला नाही त्यांना कोणी फसवलं आहे याचं उत्तर ते देणार नाहीत त्याचं उत्तर त्यांच्याकडं नाही आणि अशा फसव्या लोकांनी ह्या ठिकाणी येऊन बोलावं त्यांच्यावरती कुठेतरी कुठेतरी विश्वास ठेवतो आहे आपण नाही परंतु त्या ठिकाणी मोहिते पाटील तर नक्कीच शाणे झाले म्हणून तर त्यांनी त्यांना थांबवायचा निर्णय घेतला मागच्या वेळेला त्यांना निवडून कोणी दिलं माजी खासदारांना रणजित नाईक निंबाळकरांना मागच्या वेळेला निवडून कोणी दिलं आणि मग ह्या वेळेला मोहिते पाटलांनी का ठरवलं की काही झालं तरी ही व्यक्ती आम्हाला नको काही कारण असेल का नाही का बिनकारणाचं तिथं त्यांना जे समजलं ते आपल्याला काय उशिरा समजतं आहे का अनुभव आपण रोजचे घेतो आहे शहरामध्ये जास्ती आहेत तुम्हाला कमी आहेत पण हे कुठंतरी आपल्याला थांबवावं लागणार आहे कायमचं थांबवावं लागणार आहे हे बाकीचे टीकेचे विषय मला टीका करण्याचा माझा स्वभाव नाही तुम्हालाही माहिती आहे कारण आपण सकारात्मक राजकारण करून सकारात्मक विकासाची कामं करून लोकांपुढं आपण उभं राहतो आणि माझा स्वतःचा अनुभव आहे की काही न सांगतात तर लोक जाणून घेतात की ही कामं कुणी केलेली आहेत आणि तुम्हाला मतं देत असतात कारण लोकांना माहीत असतं हे काम कसं झालं आपण सतत बापू लोकांमध्ये लोकांना माहिती आहेत का माहिती नाही तुम्ही किती वेळा आता या अर्जापूरचा वितरिकेचा जो प्रश्न आहे तो किती वेळा आपण गेलो असो रामराजे फोन करत होते बैठकी घेत होते प्रत्येक ऑफिसला ऑफिसला आमदार साहेब जात होते आणि काही करून हा प्रश्न सोडवायचा किती वेळा प्रयत्न केला त्यावेळेला हा प्रश्न सुटला आणि हे सर्व लोकांना दिसतं लोकांना माहिती आहे वेगळं काही सांगावं लागत नाही पण अशी खोटी माणसं मात्र काय जवळ उभी करू नका एवढीच या ठिकाणी मी आपल्याला विनंती करणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुठंतरी तालुक्याची घडी आता चांगली बसली पाण्याचा प्रश्न मार्गी लागला आहे तालुका औद्योगिकीकरणाच्या दृष्टीने पुढं चाललेला आहे आणि ती घडी विस्कटण्याचा जर कोणी प्रयत्न करत असेल तर मग मात्र आपल्याला त्याला थांबवावं लागेल या ठिकाणी आपल्याला एक कल्पना आहे की पाईपद्वारे आता आपल्याला पाणी मिळणार आहे त्याचा सुद्धा मोठा इतिहास आहे एक दिवस तोही तुमच्या पुढं कथित करीन आत्ता फक्त एवढंच सांगेन की पाईपद्वारे पाणी देण्याच्या संबंधाने साहेब सभापती असताना तुमच्या दालनातच जी मिटिंग झाली त्यावेळेला तो निर्णय झाला आणि जे काही पाणी त्यामुळं वाचणार होतं त्याच्या संबंधाने काय करायचं अशा प्रकारची सुद्धा चर्चा झाली आणि ते पाणी ज्यांची क्षेत्र जे लाभक्षेत्रामध्ये गेलेली आहेत म्हणजे फलटण असेल माळशिरच असेल खंडाळा असेल यांचा प्रामुख्याने पहिल्यांदा विचार करावा आणि नंतर बाकीचा विचार करावा अशाही प्रकारचा त्या ठिकाणी निर्णय झाला आहे चर्चा झाली आता आम्हाला लोकसभा लढवायची होती आम्ही एक पत्र दिलं आहे पाणी किती वाचतं तीन टी एम सी एक टी एम सी माळशिरस एक टी एम सी सांगोला एक टी एम सी पंढरपूर हे एक खरं एका खोटे त्यांना विचारा पाहिजे तर मी पत्र दाखवतो म्हणजे तुमचं पाणी जमिनी तुमच्या गेल्या आणि पाणी कुठं आता द्यायचंय सांगोला आहे पंढरपूर त्यांचा संबंध काय त्यांना मी देऊ नाही मिळू नये अशा मताचं मी नाही पण जमिनी आमच्या गेल्या आहेत आधी आमचं बघा आमचं क्षेत्र पूर्ण भिजतंय का आमचं क्षेत्र पूर्ण भिजत नाही फलटण तालुक्यामध्ये नीरा देवघरच्या कार्यक्षेत्रामध्ये अठ्ठावन्न टक्के क्षेत्र भिजतं उर्वरित क्षेत्र भिजण्यासाठी सर्वच्या सर्व पाणी फलटण तालुक्याला खंडाळा तालुक्याला माळशिरसलाच लागणार आहे त्याच्या पुढं जाऊ शकत नाही पण आपल्याला लोकसभा लढवायची काय देणं घेणं आहे बाकीचं द्यायचं पत्र पुढचं पुढं तशाच प्रकारची टेंडर जुनं टेंडर रामराज सांगतील कुणी कोणी रद्द केलं आता सगळ्याच गोष्टी जर बोलायच्या झाल्या तर कुठं ना कुठे बोलावंच लाग द टेंडर आत्ताच्या असणाऱ्या सत्तेत असणाऱ्या उपमुख्यमंत्र्यांनीच रद्द केले वाघोशी पर्यंत आलेलं पुढचं वाढवलेलं टेंडर त्यावेळेला जयंत पाटील होते आणि ते कुणी रद्द केलं तर त्यांनीच रद्द केलं म्हणजे ह्या सर्व गोष्टीचा जर विचार केला तर केवळ राजकारणासाठी ह्या सर्व गोष्टीचा त्या ठिकाणी उपयोग केलेला आहे थोडं टेंडर काढलं मोठं टेंडर काढतो कुठं गेलं टेंडर नऊशे कोटीचं टेंडर कुठं गेलं या सगळ्या गोष्टी केवळ राजकारणासाठी पत्रही दिलं आहे लोकसभेला निवडून येण्यासाठी तुम्ही लोकसभेला निवडून या नका येऊ पण तो फलटण तालुक्याचं पाणी आम्ही फलटणच्या बाहेर जाऊन देणार नाही एवढं मात्र काळ्या दगडावरची रेग आहे आणि त्याकरता तुम्ही सर्वांनी त्या एकत्रित येऊन आमच्याबरोबर राहावंच लागेल कारण आपलं पाणी आपल्याला हे शेवटपर्यंत मिळालंच पाहिजे ते जर मिळालं नाही आणि एकदा इकडं तिकडं गेलं तर अत्यंत विचित्र परिस्थिती आपली राह राहिलवायकेरीच राहणार नाही त्यामुळं आपलं पाणी आपल्याला मिळालंच पाहिजे ह्या उद्देशाने या ठिकाणी आपल्याला एकत्रित राहून येणाऱ्या विधानसभेमध्ये त्यांची जागा त्यांनाही दाखवायचीच आहे मी फार अधिक आपला वेळ घेत नाही बराच वेळ झाला आहे परंतु एक अत्यंत नकारात्मक वृत्ती केवळ नकारात्मक नाही तर मी खालच्या पातळीवरून बोलणार नाही बोलणार नाही या ठिकाणी अनिकेत राजे म्हणाले ते कुठल्या भावनेतून म्हणाले की किती खालच्या पातळीवरून आपण जाऊन बोलू शकतो ह्याचा उल्लेख घरातल्या व्यक्तींबद्दल बोलायचं काही बोलायचं एवढ्या खालच्या पातळीवर बोलणारी ही व्यक्ती ह्या तुमच्या तालुक्यातली घडी विस्कुटून वाटेल त्या तालुक्यामध्ये होईल ते कृपा करून घेऊन देऊ नका फार मोठ्या कष्टाने आपण आपण सर्वांनी तुमच्या सहकार्यातून ही घडी बसवलेली हो आहे ती घडी अबाधित राहू द्या एवढीच विनंती ह्या ठिकाणी मी आपल्याला करतो आपण सर्वांनी या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदेला सुरुवातीला अनपटवहिनींना आपण निवडून दिलं मोठ्या त्या ठिकाणी लढाईमध्ये आपण निवडून दिलं मोठ्या संघर्षात निवडून दिलं निवडणुकीआधी संघर्ष होता मतदानाचा निकाल लागल्यावर मात्र लक्षात आलं की सगळी बरोबर होती आणि संघर्षच नव्हता एवढ्या चांगल्या मताधिक्याने आपण निवडून दिलं दुसऱ्यांदा दत्ता बापूंना दिलं तुम्ही सर्वांनीच दिलेल तुम्ही सर्व दिले। एकत्रित राहिला त्यामुळे ते घडलं आहे त्यांच्या माध्यमातून त्यांनी कामं करण्याचा प्रयत्न केला आहे आणि सर्वांना एकत्रित घेऊन काम करण्याचा प्रयत्न केला आहे पण आज बापूंनी वेगळीच थोडीशी आता राजकीय सैन्याशांचीच भाषा त्या ठिकाणी चालू केली परंतु तो विषय नाही आहे ते आम्ही साधारण ते माझ्यापेक्षा जर लहान असतील परंतु कुठंतरी तरुणांना संधी द्यावी ह्या दृष्टिकोनातून ते बोललेले आहेत आणि ती भावना आमची सर्वांची आहे आता जिल्हा परिषदेमध्ये परत मी जाणार का तर मुळीच नाही आता तरुणांना ना त्या ठिकाणी संधी द्यायलाच पाहिजे हा विषय कुठले म्हणजे त्याला दुसरा पर्याय नाही आणि आमच्या मनात कुणाच्या शंकाही नाही आणि त्यामुळे त्या, त्या, त्या भावनेतून की आता इतरांना तरुणांना संधी मिळावी ती लक्षात घेऊन आपण चांगले तरुण पुढे या आणि राजकारणामध्ये काम करण्यासाठी या राजकारणात येण्याचं आज जे कारण असतं म्हणजे बहुतांशी लोकांचं कारण असतं राजकारण आणि सरकारी नोकरी हे दोन ठिकाणी जायचं काय कारण असतं तुम्हाला चांगलं माहिती आहे आता मी उघड सांगत ते कारण घेऊन मात्र काय पुढं येऊ नका काम करण्यासाठी या आपोआपच तुमचंही कल्याण होत राहतं फक्त लोकांसाठी काम करत राहा आणि तेवढ्यासाठी तरुणांनी जरूर पुढं यावं आमचा पूर्णपणे त्यांना पाठिंबा असेल आम्ही त्यांच्या पाठीमागे निश्चितपणे आम्ही उभं राहू हो। परंतु राजकारण केवळ राजकारण नव्हते होतं चांगल्या प्रकारचं समाजकारण या तालुक्याला जी परंपरा महाराज साहेबांसहपासून लाभलेली आहे शिवायराजेत रामराजे त्या सर्वांनी जी परंपरा या तालुक्याला दिली ती घेऊन जाणारी तरुण पुढे येऊ हो द्या आम्ही त्यांच्याबरोबर निश्चितपणे असू या ठिकाणी आपण सर्वजण मोठ्या संख्येने आलात आणि खऱ्या अर्थाने लोकसभेला थोडंफार जे काही घडलं सासवडमध्ये जरी आपण आघाडीवरती असलो नेहमीप्रमाणे आघाडी नव्हती परंतु मला खात्री आहे की आता सर्व गोष्टी स्पष्ट झाल्या आहेत सर्व गोष्टी आपल्याला समजलेल्या आहेत आणि आता विधानसभेला मात्र या मतदारसंघामध्ये विक्रमी उच्चांकी मतदान आपल्या उमेदवाराला त्या ठिकाणी झालेलं असेल अशा प्रकारे आपण सर्वांनी कामाला लागावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो श्री डेव्हलपर्स निर्मित स्वप्न तुमचे पूर्तता आमची फलटण पासून अगदी पाच मिनिटांच्या सुविधायुक्त निवासी प्रकल्प प्रति गुंठा नव्याण्णव लाखांपासून पुढे तर मग वाट कसली पाहताय आजच आपला प्लॉट निश्चित करा आमचा पत्ता सर्वे नंबर सत्तर ऑब्लिक तीन मौजे की जिजाय मंगल कार्यालयाच्या पाठीमागे फलटण सातारा रोड संपर्कासाठी मोबाईल नंबर ब्याण्णव शून्य त्र्याण्णव तेरा शून्य शून्य नऊ स्वप्नातला बंगला हवा तर प्लॉट ग्रीन सिटी मध्येच हवा फलटण शहरापासून अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची ग्रीन व्ह्यू सिटी पुरवली खुर्द बुकिंग संपर्क विनोद घाडगे मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार ज्ञानदा गुरुकुल पुणे आणि निंबाळकर एज्युकेशन इन्स्टिट्यूट फल्टन यांच्या संयुक्त विद्यमाने प्लंबिंग तंत्रज्ञानाची प्राथमिक कौशल्य प्रशिक्षण आपल्या फलटण शहरामध्ये दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू झाले आहे हा कोर्स पूर्ण केल्यावर आपल्याला प्लंबिंग क्षेत्राची दारे खुली होणार आहेत त्यासाठी आपण या संधीचा नक्की फायदा घ्यावा आणि लाभ घ्यावा आजच आपला प्रवेश निश्चित करा प्रशिक्षण केंद्र निंबाळकर एज्युकेशन इन्स्टिट्यूट बंधन बँकेच्यावर वर टेलिफोन एक्सचेंज जवळ फलटण जिल्हा सातारा संपर्कासाठी मोबाईल डॉक्टर प्रशांत बापूसाहेब निंबाळकर एक्क्याण्णव बहात्तर एकोणतीस एकतीस सत्याऐंशी आपला प्रवेश आजच निश्चित करा